मला तो विरोध करील ना, त्याच्या आई मला पण मला त्रास दिला ना, त्याला सोडणार नाही मी. तुला वैयक्तिक नाही बोला लक्ष्मण, ते तुला वैयक्तिक नाही बोलणार, तू नको मध्ये बोलू. वैयक्तिक नाही बोलणार मला.
सारखं सारखं तुम्ही पण वाघ आला का लगेच?
बोल.
हा, लगेच आवरे करा दादागिरी करता सारखं.
ना आम्हाला वैयक्तिक त्रास देईल, वैयक्तिक त्रास देऊ नका आम्हाला.
झालं ना बाईक, चला ना. हा, झाले ना, झाले चुकी.
वैयक्तिक त्रास नको देऊ आम्हाला.
हा?
वैयक्तिक त्रास त्यांनी त्रास दिला ना,
झाले ना.
त्रास देईल त्याच्या नक्कीच मारू. कोण त्रास देईल त्याच्या नक्कीच मारू.
हा?
काय? ए, तू बापरास मला जास्त घेता. ए, तू जास्त भाषा बोल लक्षात चल. ए, चल लक्षात तू. बोलतो ना मी, बोलू दे मला.
आम्ही ऐक ना, ऐक ना, ऐक ना, आम्ही कॉन्ट्रॅक्टरनी चुकी केली आहे आणि इंजिनियरनी चुकी केली आहे, त्याच्यासाठी आलोय.
हा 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 मग त्याच्या ग्रामस्थांच्या काय त्या चुकी आहे?
तर त्याच्यामुळे
तिथं काय लिहिलं ऐकून घे तू. तुम्ही पत्रकार, तुम्ही आत बाजूला एक सेकंद, पत्रकार तुम्ही आहेत.
घेईल ना पैसे.
ही 2-4 दिवसापासून यांची चालले, रस्ता चोरीस गेला, गोडाऊन साठी रस्ता बनवला. एक माझे गोडाऊन आहे तिथे जवळजवळ, माझ्या आजोबा पडलोची मालकी जागा आहे, हे नाही केले परमिशन घेतली जागा आहे. हा रस्ता आम्ही स्वतः बनवलेला रस्ता आहे.
हा पहिलेपासून रस्ता मोकाशी पडला जागा
एक सेकंड, हा पूर्वीपासून दहिसर वालिवली दहिसर मोकाशीपाड्या जाणार रस्ता आहे, पूर्वीपासूनचा रस्ता आहे. इथे त्यावेळी शालेय ते पाडा आहेत, हे इथे कनेक्टेड रोडसाठी इकडनंच लोक येतात पूर्वीपासून. इथे काही कोण नाही, आम्ही स्वतःच आमचं सर्व आहे इथे. ज्यावेळी इथे बोर्ड लावला, ज्यावेळी खासदार श्रीकांत शिंदे साहेब आले होते, आपले रवींद्र चव्हाण साहेब आले होते, राजू पाटील आपल्या तिथं दहिसर नाक्यावर आमच्या कार्यक्रमात नावरल पडले, तेव्हा तिथे एक बोर्ड लावला होता त्या आमच्या झाडा लिंबाच्या. तेव्हा ते इथे MSCB वाले आता काढला वाटतं टुरंटवाल्यांनी ते केबल टाकताना, तिथे बोर्ड पण होता. आम्ही एक तसंच हा रस्ता चालले कुठे आम्हाला माहित नव्हता. ज्या दिवशी खडी टाकली तेव्हा मला इथून फोन आले, शेठ खडी डाल रहा है तुम लोग, ये कर रहा है, हमको मालूम नहीं. तर मी तो विचारपूस केली त्याला येऊन, बाबा रस्ता कुणीकडे चाललाय? हा बोलतो दहिसर याला वालिलका पाडा आणि मोकाशीला कनेक्ट रोड राहते, तिथे पुढे एक साखो बांधलेला आहे जिल्हा परिषदमधून ब्रिज होलावर, हा तिथून कनेक्ट होण्या दोन्ही गावांना जोडण्यात असं ते मला कॉन्ट्रॅक्टर सांगितलं. बोललं ठीक आहे, जर रस्त्यात होत असेल तर आम्ही कशाला विरोध करू कोणाला? आम्ही चांगल्या कामाला विरोध कोणाला करीतच नाही, हे आमच्या बापाने शिकवून दिले. मी शिवसेनेचा कार्य उपजिल्हा प्रमुख आहे आणि शिवसेना कधी फालतू गोष्टीला विरोध नाही करत. हा रस्ता दहिसर मुहूर्तात आहे, हा रस्ता काय उकडून का घेऊ शकत नाही आता, हे सगळ्यांना माहित आहे. तुम्ही पत्रकार आता एकदा बनवलेली वस्तू काय नेऊ शकत नाही. आता आम्हाला दुसरा रस्ता द्या साहेब, इथं बनलं ठीक आहे, ही निधी असेल चुकून झाली असेल आणखी आम्हाला हा निर्णय मान्य करायला पाहिजे, लोकांनी सांगायला पाहिजे अधिकाऱ्यांना, बाबा तिथं आमच्या गावात पण खड्डे कुठे पडले ते पण बनवून द्या तुम्ही, हा विषय असतो.
पण तिकडचा निधी इकडे वापरला असं म्हटलं जाते का?
तो त्यांचं म्हणणं असेल, आमचं काय मत नाही. आमचा तिथं जो वर्क ऑर्डर आहे, माझ्याकडून वर्क ऑर्डर आहे, दहिसर वालिलकर पाडा रस्ता.
पण
आता दहिसर बोलला तर तो वालिलकर पाडा बोलला तर इथून कनेक्ट होतो वारील पाडला, हा असा रस्ता होतो तसा बघायला गेला तर. आता जर त्यांचं म्हणणं कोणतं असेल का रोडच नाही, तो त्याचा वैयक्तिक प्रश्न, आम्ही कोणाला तसा काही बोलू शकत नाही, असा आहे ते प्रश्न. बाकी काय इथं लोक टनबाजी कोणी करू नका आणि वैयक्तिक कोणाला माझ्याशी भांडण करायचं असेल त्यांनी नाव देऊन सांगा, वाघा तू इथं ये, वाघ तयार तिथं कोणी पण असू तो तिथं आधी बाई तो ताकद आहे.
पण रस्त्यात रस्त्यात
दहिसरचा रस्ता जेव्हा झाला तेव्हा भरत
असं आहे वैयक्तिक.
अरे तू गप ना आता, माझी बाईट आहे, तू गप ना, तू गप रे, माझी बाईट आहे, तू गप ना, मी बोलतो ना, तू गप बस.
भोईर आणि मी माझ्या मी ऐकतो येतो स्वतः आम्ही दोघे तर आम्ही दोघे बरोबर होतो, आम्ही दोघे जण तू माझ्या बरोबर फोटो आहेत आपले, कसले फोटो काढताना आपण उद्घाटन केले दहिसर मोरीचा.
तू ए तुला बोल, तुला बोल मी दहिसर बोललो, मी नव्हतो. तू गप रे.
इम्प्रुव्हमेंट आहे, रोड इम्प्रुव्हमेंट आहे.
तू नेहमी नेहमी कशाला नाटकं करतो रे? हा, पाण्याचं नलाचं पाणी केलं यांनी माझ्या पत्र दिलं, सभापती बनला का याचे पाण्याचं बिलच रोखा म्हणून माझ्याकडे पत्र याचा.
नाटकं मग तू एवढा फोटो टाकशील ते कसं देईल?
त्या माणसाचे दहिसर वालिलकर पाडा असा रस्ता आहे.
आहे, परंतु शाखा अभियंत्याचं
दहिसर मोरी त्या राव लिहिलेला नाही, दहिसर मोरी गाव तिकडे आहे, वालिलकर पाडा असं जातो रस्ता.
मोरी नाही, मोरी नाही. हो, वालीकर पाडा तिथल्या ग्रामस्थाचं मत असं आहे, प्रतिक्रिया अशी दिली.
असं माझं एक मत आहे. बनवतो कॉन्ट्रॅक्टर बनवतो, इंजिनियर येतात इथे, का आपण तुम्ही आम्ही सांगून रस्ता होत नाही. एवढा मोठा रस्ता का भरत भोईरच्या पत्रावर गेले, आम्ही कुठं कोणाला पत्र पण दिलं नाही, आम्ही कोणाला सांगलं पण नाही, आम्हाला माहिती पण नव्हतं हा रोड कुठे होता. ज्या दिवशी खडी टाकली, काम चालू केलं, तर आम्हाला माहित झालं का इथं रस्ता निघलाय म्हणून.
पण एकीकडे साहेब
इथून हा जर रोड कनेक्टिंग झाला मोकाशीपाडा आणि दहिसर इथं वालिवली या वालिलकर पाडा रोडला कनेक्टेड रोड जर झाला तर इथल्या लोकांना यायला जायला मागच्या बाजूला रस्ता होईल. ऐकून घ्या, इथं लोकांची बरीच शेती आहे, त्यांना रोड नाही, त्यांच्या शेतीला भाव येईल. रस्ता झाल्यानंतर फायदाच फायदा होतो, इथे काही चुकीचं झालेलं नाही. ठीक आहे, माझ्या दाराशी कॉन्क्रीट केलं तिथं सुद्धा कॉन्क्रीट व्हायला पाहिजे, ही प्रत्येकाची भूमिका पाहिजे. तिथला इथं चोरून आणला आणि त्यांनी तिकडे आणला, ही भूमिका कोणाचीच नसावी, इव्हन माझी सुद्धा नसावी. ठीक आहे, जर इथं आला असेल अधिकाऱ्यांनी काय चुकी केली असेल किंवा नसेल तर त्यांचं त्यांना माहिती, आम्हाला काय तेवढी माहिती नाही. परंतु जिथं झालं रस्ता आणखी पाहिजे करून घ्या ना, वालिलकर पाड्याला घ्या, मोकाशी पाड्याला घ्या, सगळीकडे जिथं जिथं कॉन्क्रीट नसतील ना करून घ्या ना. तिथे स्टंटबाजी करून काय फायदा ना.
नाही
एखाद्या तिथे गोडाऊन मारले म्हणून त्यांनी रस्ता नेला. आम्ही कोणालाही पत्र देऊन सांगितलं नाही, त्या कुठल्या अधिकाऱ्याला मी फोन नाही केलेला. गावदेवीच्या देवला चला पाहिजे माझ्या बरोबर सगळे लोक. तर मी कुठे हा
पण चुकून इथे रस्ता होत होता, तुम्हाला खडी इथे तर खडी टाकली त्याच वेळेस तुम्ही थांबवलं का नाही मग काम? इथे रस्त्याचं हेच नाहीये तर.
कुठे अरे चांगला रस्ता होतो, विकासाच्या कामाला अडकल नाही करायची कोणी सुद्धा.
पण इथल्यासाठी निधी नव्हताच ना तो, मग तो नंतर.
तो कोणाला माहित आहे तिथं त्याच्यावर काय लिहिला होता, दहिसर वालिलकर पाडा. हा दहिसर वालिलकर पाडा पूर्वी इथूनच लोक जात होती पूर्वी, आता तिकडनं तर रोड झाले. पहिले रस्ता पूर्वीचा रस्ता हाच आहे तो.
साहेब, ज्यांनी ज्यांनी
मोकाशी पाड्याची लोक इथे येतात शाळेत पोरं यायची, दहिसर मोरजी इकडनं यायची रस्ता. आता इकडनं जर हा रस्ता पुढे गेला ना, मी बाईट मी थांबलो बाईट. अरे तू गप ना, मला बोलू दे, तू गप रे, तू मला बोलत असाल मी मला मला थांबले.
गप्पच काय झाला? काय गप्पच काय बोलतो? काय करशील? काय करशील? काय करशील?
ए तू इथे होता, कोणी पैसे घाले या रोडचे पैसे आम्ही घाले कोणी?
तू आम्हाला घाले पैसे किती घाले?
तुम्ही बघा, तुम्ही बघला, दाखव पैसे, चल दाखव, दाखव पुरा या रोडचे पैसे.
मी बघले, दाखव तुला, मी तुला पोलिसांना पुरावा तुला. मी आणतो पुरावा.
ए काय रे बात करतोस तू?
आम्हाला आम्हाला
आम्ही पैसे घाला तू झाले खोटानी, तू तू कोणी पैसे घाला 14 गावचे कोणी पण आले. हे कॅमेरा बंद कर. 14 गावचे, 14 गावचे ऐकून घ्या.
मोबाइल है, मोबाइल बंद करो, आपस में बात कर रहे हैं।
वैयक्तिक मागे लागतो आमच्या.
काय म्हणणं आहे?
खरं तर इम्प्रूव्हमेंट ऑफ दहिसर वालिलकर पाडा हे या रस्त्याचं नाव होतं. इम्प्रूव्हमेंटचा सरळ सरळ मराठीत अर्थ असा आहे की सुधारणा करणे. सुधारणा कुठल्या रस्त्याची केली जाते की जो रस्ता जुना असतो त्या रस्त्याची, परंतु इथे पायवाट देखील नसताना सुद्धा हा जो रस्ता झाला आहे तो 100% चुकीचा झाला आहे. आणि त्या संदर्भात PWDचे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांनी जो काय संगमत करून हा केलेला असेल तर त्यावर 100% कारवाई झाली पाहिजे आणि या रस्त्याचा योग्य तो निर्णय लागला पाहिजे.
आत्ताच सांगितल्याप्रमाणे तुमच्याच पक्षातील पदाधिकाऱ्यांनी हे केलंय, काय सांगा?
नाही, ते आता पदाधिकाऱ्यांनी केलं असेल तर पक्षाच्या वरिष्ठांकडे त्याची आम्ही कंप्लेंट करू, पक्ष त्याच्यावर काय निर्णय घेईल. अशा प्रकारे जर कामं जर चुकीचे होत असतील तर चुकीच्या याला दिघे साहेबांच्या शब्दाने चुकीला माफी नाही, तर त्याचा सुद्धा निर्णय खासदार साहेब वगैरे किंवा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री घेतील, त्यांना घ्यायचा तो.
करणार आहात?
नाही, आम्ही ह्या रस्त्याची चौकशी करण्यासाठी आणि नामदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्या निधीतून जो काम निघालेला आहे 35 कोटी, त्याच्यातलाच हा जो 88 लाखाचा जो काम आहे तो तिकडून उचलून इकडे आणलाय. ते कॉन्ट्रॅक्टर, इंजिनियर आणि दहिसरचा भरत भोईर यांच्या संगनमतानं झालेला असं कळलं आहे. त्याच्यामुळे त्यांची लगेचच्या लगेच चौकशी व्हावी अशी मागणी करणार आहोत.
करणार आहात का?
ह्याची चौकशी होऊन त्याच्यावरती कारवाई नाही झाली तर आम्ही आंदोलनाचा पावित्र्य घेऊ.
काय प्रकारे काय सांगा?
ही जी रस्त्याची निधी होती 88 लाखाची, ती फक्त वालिवली गाव म्हणजे दहिसर मोरीसाठी झालेली होती. परंतु तिथला आमचाच उपजिल्हा प्रमुख भरत भोईर याने या कॉन्ट्रॅक्टरला प्रेशर करून दबाव आणून त्यांनी हा रस्ता त्यांच्या गोडासाठी केलेला आहे. तरीसुद्धा याची आम्ही दखल आम्ही सर्वांनी समितीतर्फे ही दखल घेतलेली आहे. आता याची पूर्ण चौकशी व्हावी म्हणून आम्ही पुढे याची कारवाई करणार याच्यावरती.
रवींद्र चव्हाण यांच्याशी काही संपर्क केला आहे?
आम्ही त्यांना चव्हाण साहेबांना पत्र दिलेलं आहे. तसेच आमच्या वरिष्ठांशी सुद्धा बोललेलो आम्ही आहे की फुकटचा नाव बदनाम होतो आपल्या पक्षाचा इथे, कारण दहिसर मोरीला जाण्यासाठी हा रस्ता नाहीच आहे. आपल्या पक्षाचं नाव बदनाम होऊ नये त्यासाठी याच्यावर लवकर लवकर कारवाई केली पाहिजे. त्याला पक्षातून बडतर्फ करा अशी माझी स्वतःची मागणी आहे.